मित्रांनो, कशा आहात आपण सर्वजण? अपेक्षा करतो की आपण सर्वजण ठीक असाल. तर मित्रांनो, मी आता सौदी अरेबियावरून भारताला वापस सुट्टीला चाललेलो आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही जुबेलवरून दमामला निघालेलो आहोत, एअरपोर्टकडे जात आहोत. आणि हा पाकिस्तानचा ड्रायव्हर आहे जे मला एअरपोर्टवर सोडायला येणार आहे. हे बघा, ह्या ड्रायव्हरने मला आता एअरपोर्टवर आणलेलं आहे. जुबेलवरून दमामला 2 तासाचा प्रवास करून आम्ही finally king Abdul Aziz international एअरपोर्टला पोहोचलेलो आहे. आणि बघा, मी आत्ता लगेच एअरपोर्टमध्ये जाणार आहे. तुम्हाला आतमधून एअरपोर्ट पण दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो, हे बघा, फायनली मी एअरपोर्टमध्ये पोहोचलेलो आहे. आणि हा बघा एअरपोर्टचा व्ह्यू. या ठिकाणी सर्वजण जे प्रवासी आहेत ते सर्व इंडियाला जाणारेच आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे एअरपोर्ट आहे, international airport, King Abdul Aziz international airport. तर मित्रांनो, आता मी एअरपोर्टमध्ये काही शॉपिंग केलेली आहे, ते फोटो बघा. आणि मित्रांनो, एअरपोर्ट खूप सुंदर आहे, त्यामुळे मी इथं खूप अनेक अनेक प्रकारच्या फोटो काढल्या. ह्या बघा ह्या फोटोज. तर मित्रांनो, आता फायनली विमान आलेलं आहे आणि विमानामध्ये बसण्याची वेळ आलेली आहे. तर मी चला मित्रांनो, आतमधून तुम्हाला दाखवतो विमान कसं असते. हे बघा मित्रांनो, हे एअर इंडिया एक्सप्रेसचं विमान आहे, जी की एक इंडियन एअरलाइन्स कंपनी आहे. आणि या ठिकाणी सुंदर सुंदर एअर होस्टेस आहेत, ज्या आपल्याला नम्रपणे हॅलो सर, नमस्कार सर करत असतात. तर मित्रांनो, पुढील प्रवास चालू करतोय. हे बघा, आता विमानामध्ये मी माझ्या खुर्चीवर बसलोय. मी नेहमी कधी प्रवास करताना खिडकीच्या सीटवर बसतो, कारण मला खिडकीतून बाहेरचा व्ह्यू बघायला खूप आवडते. तर मित्रांनो, विमान फायनली टेक ऑफ होते. हे बघा, टेक ऑफ करतानाचा व्हिडिओ. मित्रांनो, विमान टेक ऑफ करताना जसं आपण उरसामध्ये किंवा यात्रेमध्ये आकाश पाळण्यात बसताना जशा पोटात गुदगुल्या होतात, तशाच सेम गुदगुल्या विमान वर टेक ऑफ करताना पण होतात. मित्रांनो, हे बघा, विमान आता खूप जोरात टेक ऑफ करण्यासाठी निघालेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, आता विमानातल्या आत बसून मी तुम्हाला बाहेरचा इनसाइड अँड आउटसाईडचा व्हिडिओ दाखवतोय. हे बघा मित्रांनो, रनवेवर विमान किती जोरात जात आहे. तर मित्रांनो, विमान फायनली आता टेक ऑफ झालेलं आहे आणि तुम्ही लवकरच बघसाल की खूप हे बाहेरचं दृश्य छोट्या छोट्या बिल्डिंग होऊन जातील. हे बघा, किती छोट्या छोट्या सगळे घरं, एवढे मोठे मोठे मॉल्स किती छोटे छोटे दिसत आहेत बघा मित्रांनो. रस्ते, गाड्या मुंगीसारख्या दिसतात एकदम. तर मित्रांनो, हा 7 घंट्याचा प्रवास आहे. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवतो प्रवासात कसं कसं असते, विमानामध्ये काय काय होते ते. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, फायनली आता हा ढगामध्ये विमान गेलेलं आहे. आणि हे बघा, विमानाच्या आतले मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतोय. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल की सौदी अरेबिया हे सगळं रेगिस्तान आहे, हे सगळं वाळवंटी प्रदेश आहे मित्रांनो. आणि खाली तुम्ही बघत असाल की सगळे वाळवंटाचे सगळे हे जे आहेत वाळवंटच आहे, जिकडे बघसाल तिकडे सगळं वाळवंटच आहे. तर मित्रांनो, आता फायनली चहाचा टाईम झालेला आहे. एअर होस्टेसने चहा आणून दिला आहे, चहा घेतला आहे आणि परत व्हिडिओ काढतोय. हे बघा मित्रांनो, मी झूम करून दाखवतो तुम्हाला किती छोटे छोटे घर आणि रस्ते दिसत आहेत बघा.
तर मित्रांनो, आता चला समोरचा प्रवास सुरू करूया. आता विमानाच्या बाथरूममध्ये जाऊन तुम्हाला सेल्फी काढून दाखवतो. हे बघा, विमानाचं टॉयलेट आहे. या ठिकाणी पण एक आरसा लावलेला आहे, तिथं पण एक फोटो काढला आणि परत माझ्या सीटवर येऊन बसलो मित्रांनो आणि परत एक व्हिडिओ काढतोय. आता समोर आता काही वेळानंतर जेवण पण येईल, मी तुम्हाला ते पण दाखवतो फ्लाईटमध्ये काय काय जेवायला मिळते. हे बघा, हे पूर्ण एअर कंडिशन विमान आहे. आपल्याला आपल्या डोक्यावरच एअर कंडिशन असते, ती AC आपण ॲडजस्ट करू शकतो, जितकं आपल्याला थंड पाहिजे तितकं थंड होऊ शकतो. आणि आपल्याला जर थंडी वाजत असेल तर आपण AC बंद पण करू शकतो. हे बघा मित्रांनो, आता हे मंदी आलेली आहे, अरेबियन मंदी, कोका कोला, त्याच्यानंतर सलाद वगैरे सगळंच आहे मित्रांनो, मिरची, लसण, कांदा. तर हे बघा मित्रांनो, रात्रीचा वेळ झालेला आहे. रात्री बघा कशा प्रकारचा व्ह्यू दिसते खाली विमानातून, खूपच सुंदर असा व्ह्यूज दिसतोय मित्रांनो. हे माझ्या मोबाईलचा कॅमेरा जस्टिस करू शकत नाही. हे बघा, आता हे फायनली मित्रांनो रात्रीचा व्ह्यूज आहे. आपण इंडियाच्या जवळजवळ आलेलो आहेत. आणि मित्रांनो, मी रात्री विमानामध्ये झोपलो होतो, त्यावेळेस मी काही फोटो काढले होते. तर हे बघा मित्रांनो, माझ्या पूर्ण सीटवर मी झोपी गेलो होतो. आणि हे सगळे इंडियाचेच प्रवासी आहेत मित्रांनो कोणी. आता हे बघा मित्रांनो, फायनली आपण हैदराबादच्या राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवर लँड होणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि लवकरच विमान राजीव गांधी इंटरनॅशनल हैदराबादवर लँड होणार आहे. तर हे बघा मित्रांनो, विमान फायनली लँड होत आहे. हे बघा, हे हैदराबाद सिटी आहे. रात्री 1 वाजता विमान हैदराबादच्या एअरपोर्टला पोहोचले. बघा बघा, हैदराबादचा वरून फोटो, हैदराबादचा स्काय व्ह्यू आहे बघा हा. त्यानंतर आता लगेच विमान आता हैदराबाद एअरपोर्टवर लँड होते. बघा मित्रांनो, हे हैदराबादच्या एअरपोर्टवर आता माझं विमान लँड होते. आणि लँड होताना पण सेम जशा की आपल्याला टेक ऑफ होताना जशा पोटात गुदगुल्या होतात तशा सेम आपल्याला गुदगुल्या विमान लँड होताना पण होतात मित्रांनो. फक्त 2 किंवा 3 मिनटं ह्या फक्त गुदगुल्या होतात, बाकी एकदम घरातल्या सोफ्यावर बसल्यासारखं नॉर्मल वाटते मित्रांनो विमानात बसल्यावर. तर मित्रांनो बघा, फायनली विमान एअरपोर्टच्या राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवर लँड झाले. आणि हे बघा विमानाच्या बाहेर उतरण्याचा व्ह्यू. हे बघा, हे एअर इंडिया एक्सप्रेस हे जे विमान होतं यामध्ये मी बसून आलो. आता ही समोर जी बस उभी आहे त्यामध्ये ती बसमध्ये बसून आपल्याला एअरपोर्टमध्ये बाहेर जाण्यासाठी नेऊन सोडतात मित्रांनो. आणि आपलं आता एअरपोर्टमध्ये मी पोहोचलेलो. हे आहे बघा हैदराबादचं एअरपोर्ट. तर रात्रीचा 1 वाजला होता, त्यामुळे इथं कुणीच प्रवासी नव्हतं मित्रांनो, कारण हे उशिराचं फ्लाईट होतं. लोक लवकरच्याच फ्लाईट घेऊन येतात, पण मी उशिरा आलो, त्यामुळे या फ्लाईटमध्ये जास्त पॅसेंजर पण नव्हते आणि एअरपोर्टवर पण कोणीच पॅसेंजर नाहीत.
तर हे बघा मित्रांनो, एकदम क्लीन आणि नीट आणि क्लीन हे हैदराबादचं एअरपोर्ट आहे. आणि आता मी तिकडे चाललो आहे बॅगेज कलेक्शन करायला, कारण मित्रांनो आपण ज्या फ्लाईटमध्ये फक्त आपण हँड लगेजच घेऊन बसत असतो आणि जे आपलं मेन लगेज असते, जे की 40 किलोपर्यंतचं लिमिट असते, ते आपल्याजवळून घेऊन दुसऱ्या फ्लाईटने ते लगेज येत असते. तर मी ते लगेज कलेक्शन करायला चाललो, तुम्हाला दाखवतो बघा कन्व्हेअर बेल्टवर कशा प्रकारे लगेज आपलं येते. हे बघा मित्रांनो, कन्व्हेअर बेल्टवर माझं लगेज आलेलं आहे आणि ह्यावर आपलं नाव असते, आपल्या नावाचं टॅग पण त्या बॅगवर असते. तर ते आपण आपल्या बॅग ओळखायची, टॅगवर नाव बघायचं आणि आपण आपली बॅग कलेक्ट करायची आहे कन्व्हेअर बेल्टवर. तर मित्रांनो, या ठिकाणी मी माझी बॅग कलेक्ट केली आणि इथून मी लगेच आता टॅक्सी करून रेल्वे स्टेशनला पोहोचणार आहे आणि हैदराबाद रेल्वे स्टेशनहून पुणेला माझ्या घरी जाणार आहे. तर thank you मित्रांनो, असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया परत आणखी नवीन एका ब्लॉगमध्ये. बाय.